या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
छोट्या हातांची मोठी स्वप्न या सदराखाली श्रानू वेल्थ आयोजित चित्रकला स्पर्धेत वारणानगर इथल्या वारणा विद्यामंदिरच्या बाल चिमुकल्यांनी दिलाय भविष्यातल्या स्वप्नांना नवन आकार. मी शिकून मोठा होणार आणि भविष्यात doctor, engineer, collector, police, pilot, वैज्ञानिक यासारखा मोठा अधिकारी होणार. मोठे स्वप्न स्वतःच्या कल्पक हाताने त्यांनी रेखाटून दाखवले. वारणा विद्यामंदिराच्या पटांगणावर कडाक्याच्या थंडीत कोवळ्या उन्हाच्या तिरपेला पाठमोरं बसून भविष्यातलं उबदार सप्तरंगी स्वप्न रंगवण्यात मग्न झालेली चिमुकल्यांची बैठक पाहून चित्रातलं स्वप्न उद्याच्या काळात त्यांच्या भविष्यात उतरावं इतकीच अपेक्षा. उद्याचा उज्ज्वल आशेचा किरण चित्रबद्ध करत असताना भारावलेली चिमुकल्यांची मनं एकाग्र होऊन कौशल्यपणाला लावत मोठी स्वप्न पाहणारी छोटी मुलं पाहून देश महासत्तेच्या दिशेनं वाटचाल नक्की करेल अशी आशा बाळगायला हरकत नाही. अशी मोठी स्वप्न उराशी घेऊन कौशल्य आणि सामर्थ्याच्या जोरावर वाटचाल केली तर नक्की उद्याची पिढी चांगली घडेल. चित्रकलेतील स्केचिंग आणि पेंटिंगची कला मुलांमध्ये विकसित व्हावी, सामाजिक जनजागृती व्हावी यासाठी श्रानू वेल्थ ग्रुप नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. या चित्रकला स्पर्धेत तब्बल 960 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक संभाजी कुंभार, शकील महाबरी, विकास चौगले, सतीश ढाकणे, माया दबडे, विद्या पाटील, श्रानू वेल्थ ग्रुपचे संचालक सुनील पवार, ज्योती पवार, साहिल दाभाडे, सूरज गोरड, राणी कापरे, सुप्रिया पाटील आदींनी विशेष परिश्रम घेतलं.